जिथे असते सर्व असमर्थ तिथे असतात हे श्री सद्गुरू फक्त आणि फक्त समर्थ. प्रिय भक्तांनो, असेच बाळूमामांचे प्रेमळ व भक्तिमय संदेश सर्वप्रथम प्राप्त करण्यासाठी जरूर चॅनलला सबस्क्राईब करा व जरूर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर सेट करा व या संदेशाला जरूर लाईक करा, जेणेकरून सर्वप्रथम तुम्हाला हे संदेश प्राप्त होतील. व आत्ताच कमेंट करा, हे सद्गुरू राया, आमच्या जीवनात नेहमी सुख असू द्या, दुःख जरी आले ना तरी त्या दुःखांना दोन हात करण्याची नक्की शक्ती मात्र आम्हाला द्या, असं टाईप करा. आणि आत्ताच जर तुम्ही तुमच्या सद्गुरूंना सद्गुरूंवर म्हणजेच बाळूमामांवर प्रेम करत असाल तर आत्ताच कमेंट करा, श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं. बाळूमामा सांगतात, माझ्या प्रेमळ भक्ता, स्वर्गातून तुझ्यासाठी मी संदेश आणलेला आहे, त्यामुळे आज मला दुर्लक्ष करू नको, कारण हा एक देवी स्वरूपी संदेश आहे ज्याकडे दुर्लक्ष करणे म्हणजे तुझी सर्वात मोठी चूक ठरेल. तू एकटे पडला याची जाणीव होण्याइतकी वेदनादायक गोष्ट तुझ्या या जगात कुठलीही नाही आणि तुझ्यासोबत माझी ही देवी स्वरूपी शक्ती आहे बाळा. ही गोष्ट जर तुला समजली ना तर तुझ्या एवढे सुखी या जगात कोणीही नाही. तुझं आयुष्य जर फाटकं असेल, तुझं आयुष्य जर मस मळकं असेल ना तर दुसऱ्याला आयु दुसऱ्याच्या आयुष्याला ठिगळ लावून अजिबात चालत नसतं. विश्वास ठेव, जर दुसऱ्याच्या आयुष्याला ठिगळ लावशील तर काहीही होणार नाही. जर नेहमी तू तुझं आयुष्य फाटकं असेल तर. माझ्या प्रिय भक्ता, जास्त प्रामाणिक वागून काही मिळत नाही असे म्हणणारे नक्कीच लोक असतात, मात्र लक्षात ठेव, जास्त प्रामाणिक त्यांसोबतच राहा जे तुझ्या प्रत्येक खोटं जरी तू बोलला ना तरीही ते खरं मानतील. मात्र लक्षात घे, प्रत्येक गोष्टीत आम्ही तुझ्यासोबत आहोत, त्यामुळे बेहू नको. प्रत्येक गोष्टीत मी तुला रडू देणार नाही. म्हणून लक्षात ठेव, या जबा जगामध्ये प्रामाणिक त्यांसोबत राहा जे तुझ्या नक्कीच तुझं खोट्यावरही तुझ्यावर त्या खोट्यावरही निस्वार्थपणाने विश्वास ठेवतील. केलेल्या प्रत्येक चुकीचं स्पष्टीकरण देता आलं म्हणजे तू चुकलोच नाही असं होत नसतं. लक्षात ठेव, काही काही जणांना हे ईश्वर शक्ती देत नसतात बोलण्याची, मात्र लक्षात ठेवा, जरी बोलण्याची शक्ती देत नसले तरी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात. मन हे नाजूक असतं. आयुष्यात आलेली माणसं त्याला नक्कीच कठोर बनवतात.
आयुष्यात आलेली दुःख त्याला नक्कीच प्रत्यक्ष शिक्षण देतात आणि नक्कीच देव आपल्याला मोठ्या प्रमाणात मोठे शिक्षण देऊन आपल्याला मोठ्या स्थानी न्यायची शक्ती देखील देतो. बरं प्रिय भक्तांनो, लक्षात घ्या, पत्ता माहीत नसताना सुद्धा जबाबदारी नावाचं पत्र प्रत्येच्या प्रत्येकाच्या आयुष्यात येत असतं. म्हणून लक्षात घे, हे जबाबदारी मनाचं जे पत्र आहे ना, याला डोक्यात न ठेवता फक्त आणि फक्त याचा विचार तात्पुरता कर. अन्यथा हे जबाबदारी नावाचं पत्र जर तुझ्या डोक्यात शिरलं ना तर तुझ्या आयुष्यात तू कोणताही क्षण आनंदात जगू शकणार नाहीत. आयुष्यात गर्व करू नको, कारण नशीब बदलत राहते, आरसा तोच असतो, फक्त चित्र बदलत असतं. मात्र जर या आरशाने जर लक्षात घे, जर माणसाचा चेहरा न दाखवता माणसामधील माणुसकी दाखवलं असतं ना तर माणूस कधी आरशात पाहिलाच नसता. म्हणून लक्षात ठेव, हे जग त्यांनाच आपलं मानतं जे त्यांच्या उपयोगी पडतात. म्हणून लक्षात ठेव, तू नक्कीच कुणाच्या तरी उपयोगी पडल्यानंतरच तुला सर्वजण तुझे मानतील. संयम अडचणींचा डोंगर निर्माण करतो, मात्र विश्वास असला की त्या डोंगरातून पण रस्ता नक्कीच निघत असतो. कितीही मोठे डोंगर असले नक्कीच त्या मागील रस्ता तुम्हाला नक्की शोधता येईल जेव्हा तुम्ही त्यावरती कार्य करा. घरासाठी घर सोडणाऱ्या माणसाला जबाबदारीचे धडे नक्कीच देऊन जात असतात. माझ्या प्रेमळ भक्ता, जर तूही घरास घर नक्की सोडून बाहेर कार्य करत असशील तर घाबरू नको, आम्ही त्यावेळी देखील तुझ्या सोबत आहोत. लक्षात ठेव, या जगाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात राहा, फक्त निस्वार्थ मनाने मला हाक एकदा मारून बघ, मी येणार नाही असं कधीही होणार नाही. मूर्ख असल्याचे सिद्ध करण्याची संधी प्रत्येकाला मिळते, मात्र काही जण त्यातही घाई करतात व आयुष्यात प्रत्येक वेळी चांगला वेळ व चांगली वेळ नक्कीच गमावतात. गर्दीत हरवलेली चप्पल आणि दुनियादारीत हरवलेली माणसं पुन्हा कधी सापडत नसतात. म्हणून लक्षात ठेव, दुनियादारीत जर हरपशील तर या जगात हरपूनच राहशील. लक्षात घे, तुला गर्दीमध्ये चालायचं नाही तर तू स्वतः गर्दी कसे निर्माण करू शकतो याकडे सर्वात जास्त लक्ष असू दे. प्रिय भक्ता, लक्षात ठेव, तुला सर्वप्रथम कष्ट करणारे लोक स्पष्ट बोलायला कधी घाबरत नसतात, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. माझ्या प्रेमळ भक्ता, एक गोष्ट लक्षात लक्षात ठेव, असेल नसेल कोणी तुझं, तू पंक पूर्णपणे पंखात कायम भरारी ठेव तुझ्या. बदलेल हा तुझा दिवस नक्कीच, पण तू स्वतःवर सर्वात जास्त विश्वास ठेव बरं, कारण स्वतःवर जो माणूस विश्वास ठेवतो ना त्याच्या आयुष्यात कधी कोणाच्या नक्कीच आधाराची गरज नसते. नातं ते चांगलं असतं ज्याची सुरुवात मनापासून गरजेपासून होत नसते तर मनापासून होते. कोणीही पाहत नसताना तुझं काम जबाबदारीनं करणे म्हणजे प्रामाणिकपणा असतं. आणि लक्षात घे, तुझ्या ध्येयाच्या रस्त्यावर जर तू तुझे कार्य प्रामाणिकपणे करत असशील ना तर नक् एक गोष्ट लक्षात घे, मी तुझ्याकडे नक्कीच त्यावेळी पाहणार नाही, कारण मला तुझ्यावरती विश्वास होईल की माझा हा भक्त आहे जो प्रामाणिकपणे कार्य करत आहे. आणि वेळ तुझी यशाची आल्यानंतर आम्ही तुला इतके यश देऊ ज्याची तू तुझ्या संपूर्ण जीवनात कल्पनाही करू शकणार नाहीस. अभ्यास करूनही न समजणारा विषय म्हणजे असतो आयुष्य. मात्र लक्षात ठेवा, अभ्यास करून समजत नाही असे जर तुम्ही तुमच्या मनात प्रश्न उपलब्ध कराल ना तर नक्कीच तुम्हाला तुमच्या आयुष्यात काही समजणार नाही. एकदा तुमच्या आयुष्यात सकाळी रोज उठल्यानंतर प्रिय भक्ता लक्षात घे, सर्वप्रथम तू माझ्यासमोर नतमस्तक राहा. नक्कीच शुद्ध मनाने तुझे कार्य सुरू कर व मनामध्ये एक सकारात्मक गोष्ट असू दे, आज नक्कीच माझ्या जीवनात काहीतरी उत चांगली गोष्ट घडेल व माझ्या आयुष्यात काहीतरी सर्वात चांगली गोष्ट घडणार आहे व माझ्या आयुष्यात मोठा चमत्कार होणार आहे. नक्कीच हा दिवस माझा चांगला जाणार आहे. फक्त हा दिवस नसून माझे हे आयुष्य या क्षणापासूनच चांगले जाईल असे तुझ्या मनात एकदा विचार आणून तर बघ आणि मग तू स्वतः पाहशील की तुझ्या आयुष्यात प्रत्यक्ष तुझा क्षण बदलेल, तुझ्या आयुष्यात मोठा प्रकाश पडेल. समज कमी असेल तर गैरसमज व्हायला कधी वेळ लागत नसतो, म्हणून नेहमी गैरसमज व्हायला व्हायची नसेल तर तुझ्यामध्ये समज असू दे. नातेवाईक हे विरोधी पक्ष नेत्यासारखे असतात बरं. तुम्ही कितीही चांगलं काम करा ते नक्कीच तुमच्यावरती टीका करणार. जर तुम्ही कितीही चांगले वागा, कितीही चांगले कार्य करा, शेवटी म्हणणार तुम्हाला एकच, हे करत आहे स्वतःच्या लोभापोटी. म्हणून लक्षात घे, कोणी कितीही काहीही म्हणू दे, प सर्वप्रथम तुला त्या गोष्टी टाळायच्या आहेत, अन्यथा तू जीवनात सर्वप्रथम बर्बाद नक्की होशील. जेव्हा प्रत्येक व्यक्ती तुझ्याबद्दल काय बोलतो याबद्दल लक्ष देतील. ज्ञानाने शब्द समजतात आणि अनुभवाने प्रत्येक व्यक्तीला अर्थ समजतात. म्हणून लक्षात घे, अर्थ ज्याला समजला ना त्याला जीवनाचे सर्व सुखही समजून जाते. बुद्धिमत्ताच्या जोरावर श्रीमंत होता येतं, पण श्रीमंतीच्या जोरावर कधी बुद्धिमान होता येत नसतं आणि बुद्धिमान होण्यासाठी प्रत्येकाला परिस्थितीचा सामना करावा लागतो. प्रत्येकाच्या आयुष्यात येणारा संघर्षाचा काळ माणसाला जगवायला नक्की शिकवतो व ज्याच्या आयुष्यात संघर्षाचा काळ असतो ना त्याच्या आयुष्यात त्यांना आनंदी राहिलेलं नक्कीच चांगलं असतं बरं, कारण स्वतः देव त्याची निवड करत असतात. प्रिय भक्ता, स्वतःची परिस्थिती स्वतःला समजू लागली तर पावली तुझी नक्कीच योग्य दिशेने पुढे जातील. तुझी पावली नक्कीच सकारात्मक विचाराकडे जातील. मनाची सुंदरता असली की कुठल्याही अलंकाराची गरज भासत नसते. शंभर मतलबी लोकांमध्ये राहण्यापेक्षा कधीही एकटं राहिलेलं शंभर पट चांगलं असतं. मित्रांनो, केव्हाही लक्षात ठेवा, वाईट व्यक्तींच्या गर्दीत मिसळण्यापेक्षा चांगल्या व्यक्तीच्या गर्दीत मिसळून तर पहा, तुम्हाला एकटं असल्याची जाणीव कधी होणारही नाही. तुमच्या सर्व काही मनासारखं न वागणाऱ्या माणसांना कधीही चुकीचं समजणं हे सुद्धा तुमच्या दुःखाचं सर्वात मोठं कारण असतं. म्हणून लक्षात ठेव, प्रत्येक माणसाला चुकीचं समजू नको, कारण काही काही जणांची परिस्थितीच असते जशी ती त्यांना करण्याला नक्कीच भाग पाडते. निष् निष्ठुर माणसाच्या सहवासात असलेल्या संवेदनशील माणसाला वनस नक्कीच मनस्तापाचं वजं आयुष्यभर खांद्यावर व्हावं लागतं. जग जर नक्कीच स्वप्नांच्या पलीकडचं पाहायचं असेल तर स्वप्न देखील जगाच्या पलीकडे ठेव, नक्कीच पाहशील. माझ्या प्रेमळ भक्ता, सुख तू किती नावलौकिक मिळवलं यात नसून तू किती समाधानी आयुष्य जगला आहे यामध्ये सुख असतं. सुख म्हणजे काय असतं? सुख म्हणजे आयुष्यात देवांनी त्याच्या कर्माचे दिलेलं एक चांगलं व गोड फळ असतं. स्वतःच्या सोयीसाठी दुसऱ्याची गैरसोय करणे म्हणजे स्वार्थ असतो. स्वार्थी व्यक्तींचे आयुष्यच असते बरं कमी, म्हणून स्वार्थी होऊ नका. करून पाहावी प्रार्थना कधीतरी, कोणताच मार्ग नसताना चिमूटभर मागितलं तर ओंजळभर देईल मी, काहीच शिल्लक नसताना. माझ्या प्रेमळ भक्ता, एकदा माझी भक्ती करून बघ, नक्कीच मी तुझ्या पाठीशी राहील. फक्त भक्ती करणे म्हणजे मी पाठीशी राहील असं नसते बरं. नक्कीच मी त्या भक्ताच्या देखील पाठीशी असतो, त्या माणसाच्या देखील पाठीशी असतो. तो जरी माझ्या मंदिरात आला नसला तरी मी त्याच्या पाठीशी असतो. फक्त त्याला चांगले कर्म करायचे आहेत, आयुष्यात चांगल्या पद्धतीने वागायचं आहे, नक्की मी त्याच्या पाठीशी असतो. मित्रांनो, देव सांगतात, माझा हा देवी स्वरूपी जो संदेश आहे ना, याकडे दुर्लक्ष करू नको, कारण आज हा जर तुझ्यासमोर एक देवी स्वरूपी संदेश आलेला असेल तर तुझ्याकडे जितका वेळ आहे तुझा किमतीचा तितका वेळ देऊन माझा हा संदेश ऐक किंवा लक्षात घे, माझे जे संदेश असतात ते तुला सर्वप्रथम फक्त ऐकायचे नसतात, तर तुझ्या कृती त्याचे आकलन करणे गरजेचं आहे. जर हे आकलन तू करशील ना बाळा तर नक्की समजून घे, आयुष्यात तुझ्या प्रकाश पडल्याशिवाय राहणार नाही. जाईल तुझ्या आयुष्यातील हा अंधारी दुःख आहे थोडंसं, फक्त समजून घे काय आहे तुझ्या नक्कीच सद्गुरूंच्या मनात, म्हणून विश्वास ठेवा. जे देवांच्या मनात आहे तेच तुमच्या आयुष्यात होणार आहे. म्हणून किती झटपट केला तरी काही होणार नाही. करायचे असेल तर प्रयत्न करा, नक्कीच तुम्हाला दुप्पट दुःख नाही तर सुख मिळतील. मित्रांनो, असेच देवांचे बाळूमामांचे प्रेमळ व भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, देव सांगतात, माझ्या प्रिय भक्ता, घाबरण्याची गरज नाही, मी तुझ्या सोबत असताना डगमगण्याची गरज नाही, माझा हात तुझ्या डोक्यावरती असताना अजिबात कुणा कुणाशी वाईट किंवा नकारात्मक विचार करण्याची गरज नाही. कारण अशा के अशा पद्धतीने तू जर करशील तर नक्की आम्ही समजू की तुझ्या आयुष्यात तू प्रत्येकाला असेच केलेले आहे. लक्षात ठेव, कुणाचं बद्दल वाईट बोलल्याने किंवा वाईट विचार केल्याने कुणाचं काही वाईट नसतं, होत नसतं. लक्षात ठेव, प्रत्येकाचे कर्म, प्रत्येकाने केलेले कार्य हेच त्याच्या सोबत असतं, हे मात्र नक्कीच खरं आहे. फक्त विश्वास ठेवा, या ब्रह्मांडाच्या मालकामध्ये जेवढी शक्ती तुमचे आयुष्य सांभाळण्याची आहे ना, ते कोणत्याही व्यक् नक्कीच व्यक्तीच्या नसेल. फक्त तुम्हाला विश्वास ठेवायचा आहे. नकार देणं ही कळा असेल, पण होकार देऊन काम करणे ही खरी कळा असते. नारद मुनी सगळीकडे जाऊ शकत नाही, म्हणून देना देवाने नातेवाईक तयार केलेले आहेत. माझ्या प्रेमळ भक्ता, समजून घे, जी व्यक्ती जी व्यक्ती तुझ्याबद्दल वाईट बोलते, जी व्यक्ती तू चांगलं केल्यानंतरही तुझ्याबद्दल वाईट अर्थ काढत असते, त्यांकडे सर्वप्रथम दुर्लक्ष करायला शिक, अन्यथा तू तुझ्या जीवनात काहीही प्राप्त करू शकणार नाही. आयुष्यात कितीही चांगले वागा, पण कौतुक नक्की तुमचे एकाच ठिकाणी होते व ठिकाण देखील तुम्हाला माहिती असेलच, ते ठिकाण म्हणजे स्मशान. कितीही चांगले वागा, फक्त माणूस गेल्यानंतर प्रत्येक माणसाला त्याची आठवण येत असते. म्हणून लक्षात ठेवा, माणूस जिवंत असताना जर तुम्ही त्याला तुमच्या खांद्यावर आधार द्याल ना, तर नक्कीच तुम्हाला सातू जन्माचे पुण्य लाभेल. म्हणून लक्षात ठेवा, एका मृतदेहाला खांदा देणे म्हणजे सर्वात मोठे चांगले कर्म करणे. ह्याला ह्याला कर्म करत करणे असे म्हणत नसतात. म्हणून विश्वास ठेवा, तुम्ही जर एखाद्याच्या वे आयुष्यात नक्की चांगल्या पद्धतीने त्याला साथ द्याल तर तुमच्या आयुष्यात कधीही अडचण येणार नाही. माझ्या प्रेमळ भक्ता, पाहिलेल्या पावसापेक्षा अनुभवले अनुभवलेले पावसाळे नक्कीच महत्त्वाचे असतात. म्हणून लक्षात घे, अनुभव जसा गुरु आहे त्यापेक्षा मोठा गुरु कोणी असू शकत नसतो, कारण अनुभवपेक्षा काहीही शक्य नाही. चुकीच्या लोकांच्या नात्यात अडकून उदास राहण्यापेक्षा अनोळखी लोकांत राहून नेहमी आनंदी राहा, कारण हे सर्वात चांगले आहे. माझ्या प्रिय भक्ता, चांगल्यांनी चांगलं पाहिलं, वाईटांनी नेहमी वाईटच पाहिलं. ज्यांचे जसे विचार त्यांनी मला तसं पाहिलं. बाकी सर्व काही देवाची इच्छा. मी कर्म चांगले केले, फक्त देव त्याचे फळ कसे देतात आता मी ते पाहिलं. प्रिय भक्ता, दुसऱ्याची धुनी धुत बसणारे लोक स्वतःचं ध्येय कधी प्राप्त करत नसतात. म्हणून दुसऱ्याची धुनी धूत कर करण्यापेक्षा स्वतःचं चांगलंच गुणगान ऐकायला तुला मिळेल अशा पद्धतीने कार्य कर. तू काही केव्हाही कुणा वाचूनी न अड अडणं यातच नक्कीच नाव असतं, ते म्हणजे सुख. तुझी माझी कामापुरती आठवण काढ, मीही तुला नावापुरता लक्षात ठेवील असे नसते. माझ्या प्रेमळ भक्ता, प्रत्येक माणूस नक्कीच असं करत आहे. दुःख आल्यानंतर नक्कीच देवाकडे धावून जातो, मात्र सुख आल्यानंतर देवाचे साधे नावही आपल्या ओठात आणत नाही. हे सर्वात मोठे पाप आहे, लक्षात ठेवा. ज्या देवांनी तुम्हाला सुख दिलेले आहे, ज्या देवांनी तुम्हाला तुमच्या जीवनात मोठा आधार दिलेला आहे ना, त्या देवाचे फक्त एकदा नामस्मरण करा, त्याच्या जवळ जाऊन काहीतरी बोला, नक्की तुमच्या जीवनातील प्रत्येक दुःख दूर देव दूर करतील. देव सांगतात, प्रिय भक्ता, यशामागचे कष्ट हे फक्त यशस्वी झालेल्या व्यक्तीला माहिती असतात, बाकी कोणाला याबद्दल शंकाही नसते. म्हणून लक्षात ठेव, तुलाही नक्कीच याचं अर्थ कळेल. म्हणून फक्त संयम ठेव. जबाबदारी नावाचा विषय कोणत्याही शाळेत शिकवला जात नाही, फक्त ते शिकवतात म्हणजे हे परमेश्वर. जबाबदारी नावाचं नक्कीच शिक्षण माणसाला तेव्हाच मिळतं जेव्हा तो वाईट दिवसांना सामोरे जात असतो. रस्ता असो किंवा आयुष्य, लोक फक्त एकमेकांना ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न करत असतात. म्हणून लक्ष देऊ नका. रक्ताचं नातंही फिकं पडतं पैसा महत्त्वाचा झाल्यावरती. म्हणून जास्त पैशाला महत्त्व न देता माणसाला व चांगल्या कर्माकडे लक्ष द्या. कल्पनेच्या जगात सत्याची ठेच लागली की प्रत्येक भक्त वास्तवाच्या जगात येऊन पडत असतो. लक्षात ठेव, अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण झाल्याशिवाय स्वाभिमान जागा अजिबात होणार नाही. संस्काराची शिदोरी सोबत असली की विचारांची ज्योत नक्कीच चमकत राहते. हृदयातल्या मंदिरात अंधार असेल तर घरातल्या देवाऱ्यात दिवा लावून काही फायदा नाही. तुमचा हृदयातला नक्कीच दिवा जर पूर्णत्व बंद असेल तर लक्षात ठेवा, देवाऱ्यात दिवा लावून कोणताही उपयोग नाही. आजूबाजूच्या तराजूत अनुभवाचं वजन नेहमी जास्त असतं. अनुभव हा सर्वात मोठा गुरु आहे. आपल्या कर्तव्याचं ओझं उचलता आलं नाही तरी जबाबदारीचं व्याख्याही आपोआप समजते. माझ्या प्रिय भक्ता, मी आज तुला हा देवी स्वरूपी संदेश जो पाठवला आहे ना, याकडे दुर्लक्ष न करता तुझ्याकडे आज जितकाही वेळ आहे तितका मात्र वेळ नक्कीच मला आज दे. विचारांनी उंची वाढवायची असेल तर पुस्तकांची भिंत मोठी असावी लागते, जी आजकाल उभारणे बंद झाली आहे. म्हणून लक्षात ठेव, तुला नक्कीच विचारांची शृंखला तुला वाढवावी लागेल. योग्य वेळी न मिळणाऱ्या आवडत्या गोष्टी कालांतराने न पटणाऱ्या गोष्टीच्या नक्कीच यादीत सापडत असतात. म्हणून लक्षात ठेवा, कोणतीही गोष्ट नक्कीच जास्त काळ आयुष्यात टिकत नसते. कोणतीही गोष्ट जास्त काळ आयुष्यात राहत नसते. म्हणून सर्वात सर्व गोष्टीत कधीही गर्व करू नका. खूप जास्त अडथळे येऊ लागले की समजा तुमच्या यशाच्या अगदी तुम्ही जवळ आहात. फक्त तुला तुम्हाला अजून काही थोडेसे प्रयत्न करायचे आहेत. आयुष्यात जर खुश राहायचं असेल ना तर हसाय हसण्यामागचं कारण व नेहमी हसायला शिका. नक्कीच तुम्ही तुमच्या आयुष्यात खुश व आनंदी राहाल. मित्रांनो, असेच देवांचे प्रेमळ व भक्तिमय संदेश प्राप्त करण्यासाठी जरूर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून देवाचे प्रेमळ संदेश तुमच्याकडे येतील. कुटुंब म्हणजे केवळ रक्ताचे नाते असते असे केव्हाही नसते. तुला गरज असताना आधारासाठी धरलेला हात म्हणजे असते कुटुंब. म्हणून विश्वास ठेव, तुझा आधार तुझ्या देवानी तुझ्यापाशीच दिलेला असते. म्हणून फक्त तुला आता समजून घेण्याची मात्र गरज आहे. शांत मुलं नेहमी आतून तुटलेली असतात, काही प्रेमामुळे तर काही जबाबदाऱ्यांमुळे. काही नाती भाड्याच्या घरासारखी असतात, म्हणजे कितीही जप का तू नक्कीच तुझी कधी होत नसतात. मी पणा वेग वेळेसारखा आहे, कदर नाही करणाऱ्यांना परत नक्की भेटत नाही. तुझ्या चुका सुधारण्यासाठी जे स्वतःची लढत असतात ते नक्कीच कोणालाही पराभूत करू शकत नाही असे नसते. प्रिय भक्ता, एक गोष्ट लक्षात घे, स्वतःची चूक पूर्णपणे समजून घेण्यासाठी जो सर्वात जास्त नक्कीच प्रयत्न करत असतो तो आयुष्यात नक्कीच प्रत्येकाला प्र पराभूत करू शकतो. कारण.
त्यानं त्याची प्रत्येक चूक नक्की सुधारलेली असते. मित्रांनो, देव सांगतात कधीही रडू नको, वागण्यात खोटापणा करू नको, कारण वागण्यात खोटेपणा नसला की जगण्यात मोठेपणा लवकरात लवकर तुला नक्कीच मिळतो. आजचा हा देवांचा प्रेमळ व देवी स्वरूपी संदेश अजिबात नक्कीच दुर्लक्ष करू नका. मित्रांनो, देव सांगतात माझ्या प्रिय भक्ता, अजिबात मला दुर्लक्ष करू नको. आता नक्कीच तुझ्या आयुष्यात मोठा चमत्कार होणार आहे. शहाणा माणूस प्रत्येक वेळी एकांत आणि कमजोर व्यक्ती नेहमी धोक्यात दिसत असतो. लोक एक प्रश्न विचारतात, जमिनीचा तुकडा आणि पगारचा आकडा याला सर्वात मोठे अर्थ आहे, कारण हे दोन्ही पूर्णपणे नसेल तर जीवनात कसलाही अर्थ नाही. माझ्या प्रिय भक्ता, विश्वास ठेव, दुसऱ्याच्या अडचणीत धावणारा स्वतःच्या अडचणीत मात्र एकटाच पळत असतो. म्हणून दुसऱ्याच्या अडचणीत धाव, मात्र जो तुझ्या अडचणीत धावतो ना त्याच्याच अडचणीत धाव. नक्की मी तुझ्या अडचणीत तुझ्या सोबत असेल. देव सांगतात माझ्या प्रिय भक्ता, कर्म चांगली असली की पत्रिकेतला मंगल देखील माणसाचं मंगलच करत असतो. एक गोष्ट लक्षात नेहमी असू दे, आयुष्य हे घडले आणि जे घडणार ते चांगल्यासाठीच घडणार. वागण्यात खोटेपणा नसू देऊ नको, नक्कीच तुझ्या जगण्यात मोठेपणा आम्ही तुला देऊ. प्रिय भक्तांनो, देवांचा देवी स्वरूपी संदेश अजून काही वेळ देऊन नक्की ऐका. भागीदारी करायची असेल तर दुःखातच करा, सुखाचे दावेदार भरून नक्कीच असतात. जगण्यावर मनसोक्त प्रेम करणाऱ्यांना नक्कीच आयुष्याविषयी कसल्याही तक्रारी नसतात आणि जे नेहमी या आयुष्याला व जगण्याला तक्रार करतात ते आयुष्यात कधीही मोठे यश व ध्येय प्राप्त करू शकत नाहीत. माझ्या प्रिय भक्ता, कधीही एखाद्या व्यक्तीचा रंग पाहून केव्हाही त्याचा स्वभाव शोधू नको. निष्ठांत आणि चांगले लोक नेहमी साधारण असतात, ही गोष्ट लक्षात असू दे. खु खुलेपणाने जगणाऱ्याला एखाद्या व्यक्तीच्या दृष्टीतून केलेला प्रवास आणि पाहिलेलं जग हे नक्कीच जीव लावणारं असतं बरं. घरातलं आणि मनाला नक्कीच खिडकीशिवाय अर्थ नसतो. व्यक्तीपेक्षा चुकीला जास्त महत्त्व दिलं तर महत्त्वाची असणारी व्यक्ती गमावण्याची तयारी नक्कीच ठेवावी लागते. वेळेमुळे वाईट झालो, नाहीतर मी पण एकेवेळेस सगळ्यांसाठी खास होतो. प्रिय भक्ता, लक्षात घे, जेव्हा तुझ्याकडे भरपूर असे धन आहे तेव्हा तू प्रत्येकासाठी प्रिय असतो. मात्र जेव्हा तुझ्याकडे जेव्हा सर्व काही संपते, जेव्हा तुझी वाईट काळ चालू असते, तेव्हा मात्र तुझ्यासोबत कोणी देखील नसेल, ही नक्कीच मी सांगू शकतो. कारण हे जग असंच आहे, प्रत्येकाला नक्की काही ना काही अनुभव देऊ शकतो. म्हणून विश्वास ठेव, तुझ्या आयुष्यात येणारा दिवस तुझाच असणार आहे. फक्त तुला निस्वार्थ मनाने भक्ती मात्र करायची आहे. प्रवाहाच्या विरुद्ध ते पोहू शकतात. ज्यांचे निर्धार ठाम असतात व नेहमी सकारात्मक असतात ते कधीही प्रवाहाच्या विरुद्ध नक्कीच पोहू शकतात. आयुष्यात डिलीट बटन नक्की ठेव. काही नाती, काही खोटी माणसं आणि काही नकारात्मक विचार, काही आठवणी डिलीट नक्कीच तुला केल्या पाहिजे. म्हणून हे नक्कीच बटन ठेव. तुझ्या आयुष्यात कधीही तू दुखी राहणार नाहीस. मित्रांनो, ह्या सद्गुरूंचे म्हणजे बाळूमामांचे प्रेमळ व भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी जर तुम्ही देखील तुमचा किमतीचा वेळ दिलेला असेल तर आभार. भेटूया असंच एका नवीन देवी स्वरूपी संदेशाद्वारे. आत आत्ताच कमेंटमध्ये टाईप करा, हे सद्गुरू राया, आम्हाला हे जीवन जीवन तुम्ही दिले हेच आमच्यासाठी भरपूर आहे व हे जीवन तुम्ही आम्हाला दिल्याबद्दल आम्ही याबद्दल धन्य झालो. फक्त एकदा टाईप करा, श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांगभलं. भी भेटूया एका नवीन एका देवी स्वरूपी देवांच्या संदेशाद्वारे. नक्की चॅनलला सबस्क्राईब करा व हे देवी स्वरूपी संदेश प्रत्येक मामांच्या भक्ताकडे शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला देवी संदेश ऐकायला मिळतील. धन्यवाद.